नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांसाठी श्री स्वामी चरित्र सारामृत असो किंवा स्वामींचा कोणताही चरित्र ग्रंथ असो, हे केवळ ग्रंथ नाही तर स्वामींचे जिवंत स्वरूप आहेत. स्वामींच्या चरित्राचे वाचन म्हणजे स्वामींशी थेट संवाद. साध्या भाषेत सांगायचे तर स्वामींचे चरित्र म्हणजे केवळ कथा नाहीत, तर तो त्यांचा जिवंत अनुभव आहे. स्वामी जेव्हा सगुण रूपामध्ये होते तेव्हाचे प्रसंग, त्यांच्या कृपेची प्रत्येक घटना, त्यांच्या शब्दांचा प्रत्येक ओघ हा चरित्राच्या रूपाने आपल्याला भेटतो. म्हणूनच स्वामींचे चरित्र वाचणे म्हणजे स्वामींशी थेट संवादच आहे. स्वामींचे अनेक भक्त चरित्र ग्रंथाचे वाचन करतात, पण सगळ्यांना एकसारखा अनुभव येत नाही. काहींना शांतता मिळते तर काहींना तितका अनुभव येत नाही. याचे उत्तर सोपे आहे, ते म्हणजे वाचनाची पद्धत. ग्रंथ वाचन करणे म्हणजे फक्त अक्षरे डोळ्यांनी पाहणे नाही, तर मनाने, भावनेने आणि श्रद्धेने आत्मसात करणे आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की स्वामींचे चरित्र वाचण्याची योग्य पद्धत काय आहे, जेणेकरून आपली स्वामींशी थेट भेट होईल. स्वामींचे चरित्र अनेक ग्रंथांच्या स्वरूपामध्ये उपलब्ध आहे, जसे की श्री स्वामी चरित्र सारामृत, श्री स्वामी समर्थ सप्तशती, श्री गुरुलीलामृत, श्री स्वामी समर्थ भक्तिविजय किंवा आद्य बखर असे अनेक ग्रंथ स्वामी चरित्रावर उपलब्ध आहेत. तुम्ही यामधील कोणताही ग्रंथ वाचत असाल तरीही वाचन करताना जर आपण काही विशिष्ट पद्धतीने वाचन केले तर आपल्याला स्वामींची कृपा लवकर प्राप्त होईल. आता जाणून घेऊया की चरित्र वाचन करण्याची योग्य पद्धत काय आहे. चरित्र वाचन करण्यापूर्वी मनाची शुद्ध तयारी करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. वाचनाला बसताना घाई गडबड किंवा इतर कामांचे विचार बाजूला ठेवावेत. काही लोक सकाळी वाचन करतात कारण तेव्हा मन ताजे असते, काही संध्याकाळी करतात तर काही दुपारी वेळ काढतात. वेळ कोणतीही असो, तयारी योग्य असेल तर ग्रंथवाचन हे अनुभव बनते. संध्याकाळी किंवा इतर वेळेला वाचन करताना शक्यतो हातपाय तोंड स्वच्छ धुवावेत. वाचन करण्यापूर्वी दोन मिनिटे श्वासावर लक्ष केंद्रित करावे, मन शांत करावे. वाचन करण्यापूर्वी स्वामींकडे प्रार्थना करावी की शब्द नाही तर तुमचे स्वरूप अनुभवते. चिंता, गोंधळ, राग सर्व काही बाजूला ठेवावे. एवढी साधी तयारी जरी केली तरी मन स्थिर राहते, लक्ष केंद्रित राहते आणि वाचन फक्त शब्द न राहता अनुभव बनते. शांत आणि स्थिर मन ही स्वामींच्या भेटीची खरी तयारी आहे. वेळ आणि सातत्य. स्वामीचरित्र वाचनाची खरी ताकद आहे सातत्य. वाचनामध्ये सातत्य ठेवले की मन हळूहळू शुद्ध होते आणि वाचनाची गोडी वाढते. अधूनमधून वाचन करण्यापेक्षा थोडेसे का होईना पण रोज वाचणे जास्त प्रभावी ठरते. सातत्याने वाचन केले तर स्वामींची कृपा सतत अनुभवायला मिळते. एखादा दिवसच जास्त वाचून नंतर काही दिवस विसरणे हे उपयोगाचे नाही. जसे झाडाला रोज थोडे पाणी घातले की ते हिरवे राहते, तसेच सातत्याने चरित्र वाचन केल्यास आपल्या भक्तीमधला ओलावा कायम राहतो. तुम्ही सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी कधीही वाचन करा, पण वेळ आणि सातत्य महत्त्वाचे आहे.
भक्तिभावाने वाचन करणे. चरित्र वाचन करताना मनामध्ये भाव ठेवणे सर्वात महत्त्वाचे आहे. फक्त डोळ्यांनी शब्द वाचले तर ते साधे पुस्तक ठरते, पण मनामध्ये श्रद्धा आणि नम्रता असेल तर ते स्वामींचे जिवंत रूप बनते. वाचन करताना असा भाव ठेवावा की स्वामी आपल्यासमोर प्रत्यक्ष बसले आहेत आणि आपण त्यांचे चरित्र वाचन करत आहोत. असा भाव मनामध्ये ठेवला तर ग्रंथातील शब्द मनामध्ये खोल उतरतात. प्रार्थनेसारखे वाचले की प्रत्येक ओळ ही कृपेचे बीज ठरते. जर मनामध्ये भाव नसताना वाचन केले तर वाचन कोरडे राहते, पण भावपूर्ण वाचन स्वामींशी थेट संवाद घडवते. वाचन करताना मन रिकामे ठेवा. श्रद्धा आणि नम्रतेने वाचले की प्रत्येक प्रसंग आपल्यासमोर उभा राहतो. आपण किती अध्याय पूर्ण केले यापेक्षा आपण किती मनापासून वाचन करत आहोत हे महत्त्वाचे आहे. चरित्र वाचनानंतर मौनाचे महत्त्व. चरित्र वाचन केल्यानंतर काही मिनिटे मौन धरणे खूप आवश्यक आहे. आपण अध्याय वाचून लगेच उठतो, पण खरी अनुभूती तर वाचनानंतरच्या शांततेमधूनच येते. फक्त दोन मिनिटे शांत बसा, डोळे मिटा आणि वाचलेले शब्द मनामध्ये फिरू द्या. हा काही मिनिटांचा विराम आपल्या भक्तीसाठी आवश्यक आहे. डोळे मिटून शांत बसले की स्वामींचा सूक्ष्म स्पर्श अनुभवायला मिळतो. चरित्र वाचनानंतर नामस्मरण करावे. चरित्र वाचनानंतर जर आपण फक्त एक माळ नामस्मरण किंवा काही वेळ नामस्मरण केले तर त्याचा परिणाम खूप सुंदर होतो. वाचलेली शिकवण मनात जास्त खोलवर बसते. नाम घेताना मन शांत होते, विचार स्थिर होतात आणि भक्तीची गोडी वाढते. वाचन आणि नामस्मरण एकत्र झाले तर तो अनुभव साधे वाचन न राहता थेट कृपेचे साधन बनतो. हा छोटासा सराव रोज केला तर स्वामींची जवळीक अधिक जाणवते. शक्यतो स्वामींची मूर्ती किंवा फोटोसमोर बसून वाचन करावे. स्वामींची मूर्ती किंवा फोटोसमोर बसून चरित्र वाचन केले की वाचनाला अधिक जिवंतपणा मिळतो. फक्त ग्रंथातल्या शब्दांमध्ये न अडकता आपल्याला स्वामींची उपस्थिती प्रत्यक्ष जाणवते. नजर जेव्हा मूर्तीवर किंवा फोटोवर जाते तेव्हा मन एकाग्र होते आणि वाचन प्रार्थनेसारखे वाटते. अशा वेळेला शब्द मनावर खोल परिणाम करतात आणि कृपेचा अनुभव अधिक स्पष्ट होतो. मूर्तीसमोर वाचल्याने आपल्याला असे वाटते की स्वामी समोरच बसले आहेत आणि आपण त्यांना चरित्र अर्पण करत आहोत. अशा भावनेने वाचन केल्याने ते साधे वाचन न राहता स्वामींसोबतचा थेट संवाद बनतो. चरित्र वाचनाची शिकवण आपल्या जीवनामध्ये उतरवावी. चरित्र वाचताना मिळालेली शिकवण केवळ वाचून सोडायची नसते, तर ती जीवनामध्ये आणणे सर्वात महत्त्वाचे आहे. स्वामींच्या चरित्रामध्ये जीवन घडवणाऱ्या अनेक शिकवणी सापडतात. स्वामींनी नेहमी गर्वाचा नाश केला. ढोंगी भक्ती त्यांनी कधीही मान्य केली नाही. ते अंतर्यामी आहेत म्हणून आपले खरे भाव जाणतात. म्हणूनच भक्ती नेहमी साधेपणाने, प्रामाणिक भावनेने आणि प्रेमाने करावी. स्वामी नाव घेणे हे सर्वात महत्त्वाचे साधन आहे. आपण स्वामी भक्त आहोत याचा गाजावाजा करण्यापेक्षा ते मनामध्ये निष्ठेने अनुभवणे अधिक मौल्यवान आहे. स्वामींच्या आज्ञेचे पालन न केल्यास त्याचे नक्कीच दुष्परिणाम होतात, तर आज्ञेचे पालन केले तर कृपा सहज मिळते. स्वामींच्या कृपेने दारिद्र्य नाहीसे होते, आजार दूर होतात आणि मन प्रसन्न होते.
काही वेळेला स्वामी आपली परीक्षा घेतात आणि योग्य वेळेला ते कृपाही करतात. स्वामी चरित्रामध्ये अशा अनेक शिकवणी आहेत ज्या आपल्याला मार्ग दाखवतात. त्या शिकवणी फक्त ऐकायच्या किंवा वाचायच्या नाहीत, तर रोजच्या जीवनामध्येही उतरवायच्या आहेत. चरित्र वाचन करताना स्वामींचे अनुभव. जर वाचन पद्धत योग्य असेल तर काही अदृश्य अनुभव आपोआप येतात. स्वामींचा सूक्ष्म स्पर्श हा डोळ्यांनी दिसत नाही, पण मनाने नक्कीच जाणवतो. चरित्र वाचन, नामस्मरण किंवा प्रार्थनेच्या वेळेला अचानक डोळ्यामध्ये अश्रू येणे, अंगावर रोमांच येणे, मन हलके होणे, मनामध्ये शांतता येणे हे सगळे त्यांच्या उपस्थितीचे लक्षण आहे. कधी एखाद्या समस्येचे उत्तर अनपेक्षितरित्या मिळते तेव्हाही हा त्यांचा सूक्ष्म स्पर्शच असतो. आपण जर मन शुद्ध ठेवले तर स्वामींची ही कृपा अधिक स्पष्टपणे जाणवते. स्वामींच्या चरित्राचे वाचन ही साधी गोष्ट नाही, ती म्हणजे स्वामींशी थेट संवाद साधण्याचे साधन आहे. पण त्यासाठी योग्य पद्धत पाळणे गरजेचे आहे. मनाची योग्य ती तयारी, ठराविक वेळ आणि सातत्य, भावपूर्ण वाचन, नंतरचे मौन आणि वाचलेले शिकवण जीवनात उतरवणे या सर्व टप्प्यांनी मिळूनच चरित्र वाचनाची योग्य ती पद्धत तयार होते. या पद्धतीने चरित्र वाचन केले तर केवळ शब्द राहत नाहीत, तर स्वामींचे जिवंत स्वरूप बनते. मग प्रत्येक अध्याय, प्रत्येक शब्द आपल्याला सांगतो की स्वामी आपल्या जवळच आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामींचे चरित्र वाचण्याची योग्य ती पद्धत पाहिली, ज्यामुळे स्वामींशी आपली थेट भेट होईल. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही स्वामींच्या कोणत्या चरित्र ग्रंथाचे वाचन करता कमेंटमध्ये नक्की शेअर करा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.